너무 뚱. 난 편이지. 아 নাইন আমি পাঁচ অর্ডার দিছিলাম না Thank you. Thank <laughs> <laughs> you. ད� ཁས སྱ སྱེ སྱ སྱེ སྱེ རོས སྱེ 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 སེ སེ ང ཁསག ས ེ ཁ ེསེ ིོ ག ब आज महाराष्ट्राचे लाडके आणि कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यातच सर्व ठिकाणी वाढदिवसांच्या निमित्तानं रक्तदान शिबिर घेण्याचा निर्णय झाला होता ते सु ते आज सातारामध्ये सुद्धा इथं भव्य रक्तदान शिबिर होतं आहे फार देवेंद्रजींच्या वाढदिवसाला सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद रक्तदात्यांनी दिला आहे त्यांचं मी पहिलं तर स्वागत करतो मनापासून आभारी मानतो त्याचबरोबर आज आपले सगळ्यांचे नेते आणि ज्यांच्या खरं म्हणजे मार्गदर्शनाखाली आपण काम करतो देवेंद्रजींना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं सातारा जिल्हावासियांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लाभो त्यांच्या माध्यमातनं त्यांच्या हाताने महाराष्ट्राची आणि त्याचबरोबर देशाच्या प्रगतीमध्ये देशाच्या वाटचालीमध्ये सुद्धा राज्याच्या वाटचालीमध्ये सुद्धा त्यांचं नेतृत्व जे आहे ते असंच कार्यरत राहू ही आई तुळजाभवानीच्या प्रार्थना करतो त्याचबरोबर मी माझी अजून सगळ्यांना आव्हानसुद्धा आहे की सर्वांनी आज दिवसभरामध्ये रक्तदान करावं आपल्याला माहीत आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्ताची गरज कुणालाही कधीही लागू शकते आपले नातेवाईक पाहुणे मित्रपरिवार कुठं काही ॲक्सिडेंट झाला त्यामुळं रक्ताचा तुटवडा हा आपल्या साताऱ्यामध्ये नसावा हा या निमित्तानं एक सामाजिक प्रयत्न आहे त्यामुळे सगळ्यांनी या प्रयत्नाला या उपक्रमाला साथ द्यावी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अक्षय ब्लड बँकेच्या वतीनं इथं सगळं नियोजन आपण केलं आहे आणि सगळ्यांनी यावं आणि रक्तदान करावं अशी विनंती सातारा भाजपच्या वतीनं मी करतो परत एकदा देवेंद्रजी फडणवीस यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांना पण वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो आज दादांचा पण वाढदिवस आहे त्यांना हो पण शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी रक्तदान करा करावं हे आवाहन करतो